नमस्कार, AADESH JANATECHA न्यूज चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. जळगाव जिल्ह्यातील पारोळा तालुक्यातील राजवड येथे आजपासून अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे राज्यस्तरीय अधिवेशनाला सुरुवात झालेली आहे. हे अधिवेशन 2 दिवसीय असणार आहे. दिनांक 8 मार्च आणि दिनांक 9 मार्च असे 2 दिवस हे अधिवेशन चालणार आहे, अशी माहिती संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिलेली आहे. या अधिवेशनाचे उद्घाटन पारोळा तालुक्यातील राजवड येथील माजी आमदार माननीय साहेबराव पाटील हे असणार आहेत आणि या अधिवेशनाला ॲडव्होकेट राणीताई स्वामी, सारिकाताई नागरे, निर्मलताई बुल्ले, सोनाताई शेख, सोनलताई पाटील, जळगाव जिल्हाध्यक्ष महिला विभाग हे स्वागताध्यक्षपदी उपस्थित होते. छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड, अजिंठा, फर्दापूर, लातूर, परभणी, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, सोयगाव आणि इतर जिल्ह्यातील सर्व पदाधिकाऱ्यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. या अधिवेशनाला उपस्थित होते महाराष्ट्रातून सर्व विविध जिल्ह्यातून सर्व पदाधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येने जळगाव जिल्हाध्यक्ष महेश पाटील आणि महिला विभाग जिल्हाध्यक्ष सोनल पाटील, राहुल पाटील यांनी सांगितलं आहे. संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीपबाबा खंडापूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली जळगाव जिल्हा अध्यक्ष महेश पाटील, राहुल पाटील, सोनाली पाटील यांनी कार्यक्रमाचे आयोजन आणि नियोजन खूप चांगल्या पद्धतीने केले आहे. रिपीट. संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी जास्तीत जास्त संख्येने या अधिवेशनाला उपस्थित होते. राजवड येथे पहिल्यांदाच अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती एवं ब्रिक्स मानव अधिकार मिशनच्या वतीनं राज्यस्तरीय अधिवेशन आयोजित करण्यात आले आहे. पारोळा येथे झालेल्या बैठकीत अधिवेशन होणार असल्याची घोषणा राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप पाटील खंडापूरकर बाबा लातूर यांनी अगोदरच केली. बैठकीचे अध्यक्षस्थानी प्रदेश निवड समिती अध्यक्ष अनिल देसले हे होते. बैठकीत महाराष्ट्र प्रदेश ब्रिक्स मानव अधिकार राष्ट्रीय मिशनचे अध्यक्ष सुनील जाधव, राष्ट्रीय हितेश दाभाडे, जळगाव जिल्हाध्यक्ष महेश पाटील, राहुल पाटील, सोनाली पाटील आदी जिल्ह्यातील कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. येथे 8 व 9 मार्चला होणाऱ्या अधिवेशनात संघटनेचे सर्व कार्यकर्ते यांनी उपस्थित राहून या अधिवेशनात संघटना वाढीसाठी आणि संघटनेचे ध्येय धोरणे आणि उद्दिष्टे स्पष्ट करण्यासाठी संघटना वाढीच्या दृष्टिकोनातून पुढील भवितव्य आणि काही नियम या संदर्भात चर्चा विनिमय करण्यासाठी या अधिवेशनाचे उद्दिष्ट लक्षात घेऊन हे अधिवेशन राजवड या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे. या अधिवेशनात संघटना वाढीसाठी आणि संघटनेच्या माध्यमातून विविध उपोषण आणि जनतेच्या प्रश्नांना न्याय मिळवून देण्यासाठी संघटनेच्या वतीनं लढा देऊन जनतेला न्याय मिळवून देणाऱ्या विविध जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांच्या कार्याची दखल घेऊन संघटनेच्या माध्यमातून पुरस्कारांच्या रूपाने गौरवण्यात आलेलं आहे. तसेच राष्ट्रीय महिला दिनानिमित्त उत्कृष्ट कामगिरी केलेल्या महिलांचा महिला रणरागिणी यांना शहीद भगतसिंग पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच राष्ट्रीय कार्याध्यक्ष श्री बाबुराव क्षेत्रे पाटील, महाराष्ट्र प्रदेश माहिती अधिकार अध्यक्ष श्री गणेश घाडगे, पुणे जिल्हा अध्यक्ष श्री सचिन खंडागळे, पुणे कार्यकर्ते उपस्थित होते.
नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.